चार दिवसाची सुट्टी कशी भुरकन गेली कळलंच नाही आणि संपली आणि जाण्याची वेळही आली. तर आज जाताना मात्र आठवणीनं मी ह्या ओव्याच्या रोपट्याच्या फांद्या घेतलेल्या आहेत. दरवेळी जाताना मी ठरवते या न्यायच्या, पण दरवेळी नेहमीप्रमाणे विसरून जाते. पण यावेळी मात्र आठवणीनं मी या फांद्या यातल्या घेऊन आलेली आहे. हे रोप जे आहे याला चार वर्ष झालेली आहेत आणि हे आम्ही ज्यावेळी दोन हजार एकवीस साली कोरोनानंतर ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा वॉकला गेलो होतो त्यावेळी हे फांदी आणली होती आणि ती प्लांट केली होती. जाताना मम्मीनं ध्रुवचा आवडता खाऊ तयार केला होता, आठवणीनं अगदी न चुकता. ध्रुवला या शंकरपाळ्या आवडतात छानशा आणि बसमध्ये खायला त्याला आवडतं आणि चिक्की मम्मी दरवेळी जाताना करून देतेच त्याच्यासाठी. तर दरवेळी जाताना मम्मीच्या हातचा खाऊ न्यायला मजा येते. सासरी आल्यावर ही आहे काकडीचा प्लॉट. ध्रुव भेट ध्रुव एकटाच गेला होता, मला काही जाणं शक्य झालं नाही आणि त्यानं टोमॅटोच्या या प्लॉटमधून टोमॅटोसुद्धा तोडून आणलेले होते. मी व्लॉग करायला जाणार होते पण माझं काही जाणं झालंच नाही. इंद्राणीनं इतका दंगा घातला होता की घरचं आवरता आवरताच मला शक्य झालं नाही ते शेतामध्ये जाणं. आणि ही आहेत घरातली आपल्या शेतातली ताजी ताजी टोमॅटो. आणि येताना जर रस्त्यात आम्ही खंडाळा पारगावपर्यंत पोहोचलो. पारगाव खंडाळा या ठिकाणी हे आहे त्याचं बस डेपो आणि इथे बघताय तुम्ही स प्रवासी असे बसलेले आहेत. तर झालंय असं, विषय असा आहे की आमची बस जी होती त्याचं टायर पंक्चर झालं होतं आणि नाईलाजानं आम्हाला इथे थांबावं लागलं होतं ते पंक्चर काढेपर्यंत. अर्धे जे पुण्याचे प्रवासी होते त्यां ते दुसऱ्या बसने गेले होते, पण हे सगळे जे मुंबईचे होते त्यांना बस शक्य नव्हतं चेंज करणं. सो इथं सुंदरसं दत्ताचं मंदिर, याच्या आवारामध्ये आम्ही सगळे थांबलेलो होतो. टिफिनही खाल्ला इथेच. जेवणाची वेळ झालेली होती, साडेबाराचा टाईम होता. जवळजवळ एक ते दीड तास आम्ही या ठिकाणी काढलेला होता. वातावरण तसं शांत आणि पाऊस येईल असं वाटत होतं, ढगाळ वातावरण होतं, पण पाऊस काय आला नाही. पण स सर्वच प्रवाशांच्या चेहऱ्यावर थोडीशी म्हणजे चिंता दिसत होती, कारण जायचं होतं मुंबईला, तिकडेही भरपूर पाऊस होता, रस्ता बंद होता, पाणी साठलेलं होतं आणि कसा प्रवास होईल, तिथंपर्यंत पोहोचायला किती वेळ होईल या टेन्शनमध्ये सगळे होते. आणि या ज्या समोरच्या झाडावर दिसतंय ते कावळ्याचं इथं सुंदरसं घरटं होतं आणि कावळ्याची छोटी छोटी पिल्लंही या बाळांना बघायला दाखवली मी. आणि कावळा असा खाऊ आणून बाजूनं तिथं त्या पिल्लांना भरवत होता. तर हे व्हिडिओ शूट करायला काही या पोरांनी मला करूनच दिलं नाही, नाहीतर इतकं सुंदर असं ते चित्र होतं, बघायला खरंच खूप छान वाटत होतं. पण या ही मुलं एका ठिकाणी बसतच नव्हती, सगळीकडून पळायलाच सुरू केलेलं होतं आणि नवीन नवीन जागा दिसत होती, मातीतच खेळ, कुठं काहीच कर. परत त्यांना खाऊ देण्यासाठी आम्ही इकडं आणलं, थोडासा खाऊ दिला आणि इथं थोडा वेळ खेळवलं. खरं तर कंटाळा पण आला होता, टेन्शनही येत होतं की कधी पोहोचू कधी पोहोचू, एकतर इतका लांबचा प्रवास असतो.
त्या दीड तासानंतर जवळजवळ ही आमची बस आली. प्रवाशांना थोडंसं हायसं वाटलं आणि आम्ही बसमध्ये चढलो फायनली. लांबचा प्रवास होता आणि या पोरांच्या सोबत प्रवास करणं म्हणजे खरंच खूप टेन्शनची बात असते, पण आता पर्याय नाही, हसत खेळत हे सगळं पार पाडावंच लागतं. कारण गावी यायचं म्हणलं की चार सुट्टीच्या दिवशी खुश वाटतं, पण येण्याचा आणि जाण्याचा जो काळ असतो प्रवासाचा त्यात थोडंसं स्ट्रेस राहतो. कारण ही मुलं आमची एका ठिकाणी बसत नाहीत, त्यांना खाऊ पिऊ घालायचं, त्यांचं शिशू बघायचं, यात सगळा वेळ निघून जातो. त्यात इंद्रनीलचं आमच्या असं असतं की त्यांना बाजूच्या प्रवाशांच्या हातात जो खाऊ पा बघेल तोच खाऊ पाहिजे असतो. मग तो आमच्याकडं असला तरी तो खाणार नाही, त्यांना त्याला त्याच्याच हात त्यांच्याच हातातलं पाहिजे असतं. तर यावेळी मात्र तो कसाबसा गप्प बसला होता. फायनली आम्ही पोहोचलो पाच वाजता करेक्ट. पाच वाजले आम्हाला पोहोचायला. आणि इथलं आमचं पाईपचं काम बघताय तुम्ही, पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, जवळजवळ महिना झालं आणि तो काही अजून सॉल्व्ह झालाच नव्हता. येऊन मी पुन्हा जेवण बनवलं होतं, चपाती भाजी टोमॅटोची, ताज्या टोमॅटोंची भाजी बनवली होती. आता त्याचं व्लॉग बनवणं, व्हिडिओ शूट करणं मला काही खूप गडबड झाली माझी, जमलं नाही. पण चपाती आणि भाजी आणि आमटी भात हे असं सगळं जेवण मी घरीच बनवलं होतं. तर घरचंच जेवण शक्यतो मी प्रिफर करते आणि पावसाळ्यात तरी शक्यतो बाहेरचं खाणं टाळतेच टाळते, कारण पावसाळ्यात माझं खरं तर मनही होत नाही बाहेरचं खाणं आणि इच्छाही होत नाही. आणि हे आमच्या मुलांची कामं बघताय तुम्ही, ते मला कामात अशी प्रकारे मदत करत असतात. आणि यांच्यासोबत मी कसं काम करते, आता सुट्टी तर चार दिवसांची झाली होती, रुटीन बसवणं गरजेचं होतं, शेंगा फोडायच्या होत्या, तर ह्यांनी असा कारभार करून ठेवला होता.